दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर. पालघर येथे होणाऱ्या Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्युनियर गर्ल्स फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेसाठी कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या सी लायसन्स प्रशिक्षक पृथ्वी गायकवाड यांची सिलेक्टर म्हणून नेमणूक, तर महिला पंच सिद्धी शेळके यांची पालघर येथे आंतरजिल्हा अजिंक्यपदसाठी पंच म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आयोजित Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्युनियर गर्ल्स फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा पालघर येथे दिनांक एक ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होत आहे. या अजिंक्यपद स्पर्धेमध्ये Maharashtra राज्यातील एकूण बावीस जिल्हा फुटबॉल संघाने सहभाग घेतलेला आहे. या अजिंक्यपद स्पर्धेतून तीस ते चाळीस मुले Maharashtra राज्य ज्युनियर गर्ल्स फुटबॉल संघ निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिरासाठी निवडण्यात येणार आहेत. त्यासाठी वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सिलेक्टर कमिटी नेमण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या सी लायसन्स प्रशिक्षक पृथ्वी लालासाहेब गायकवाड यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. कोल्हापूरच्या फुटबॉल क्षेत्रात खेळाडू प्रशिक्षक म्हणून गेली अनेक वर्षापासून पृथ्वी कार्यरत आहे. के एस एच्या महिला पंच सिद्धी रवींद्र शेळके यांची पालघर येथे होणाऱ्या विफा आयोजित आंतरजिल्हा फुटबॉल अजिंक्यपदसाठी पंच म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यापूर्वी सिद्धीने वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आयोजित विविध महिला फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पंच म्हणून उत्कृष्टपणे कामकाज केलेले आहे. सिद्धी हिला कोल्हापूर सॉकर रेफरी असोसिएशनचे अध्यक्ष श्री निवास जाधव, सेक्रेटरी श्री संदीप साळुंखे यांचे मार्गदर्शन लाभले. पृथ्वी गायकवाड व सिद्धी शेळके यांना श्री शाहू छत्रपती महाराज व ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन कार्यकारिणी सदस्य व विफाचे उपाध्यक्ष व के एस एचे अध्यक्ष श्री मालोजी राजे छत्रपती व ए I F महिला समिती सदस्या सौ मधुरिमा राजे छत्रपती, जनरल सेक्रेटरी माणिक मंडलिक, जॉ सेक्रेटरी अमर ससा सासने, फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी यांचे प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.